Shri Swami Samarth. आज एकोणीस नोव्हेंबर बुधवार असून आज अमावस्या सुरू होत आहे. सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे आणि उद्या दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी अमावस्या विधी तत्पर्यंत केला जाणार आहे. तरी अमावस्येच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो किंवा श्राद्ध आणि तर्पण पूर्वजांच्या नावाने करतो त्याच्यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळत असते. आणि अमावस्या ही आपण लक्ष्मी पूजेसारखीच साजरी केली पाहिजे, कारण त्या दिवशी केलेली सेवा ही भगवान विष्णू, भगवान कृष्ण यांच्यापर्यंत जाते व आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळवून देतात. त्याच्यामुळे आपली जी काही अडलेली कामं असतात ती कामं आपली मार्गी लागतात. तसेच आपल्यावरती काही कर्ज असेल तर कर्जमुक्ती होते, नोकरी वगैरेचेही आपले प्रश्न सुटतात, विवाहाच्या समस्या असतील तर त्या सुटतात. ज्यांना मुलं वगैरे होत नाही, ज्या दाम्पत्यांना, त्यांनीसुद्धा आज अमावस्येच्या दिवशी केलेले तीर्थस्नान, दान व पूजा याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. ती पूजा साक्षात भगवान कृष्णाकडे जाते आणि आपल्या जीवनात जो काही अंधार चाललाय, जे काही प्रश्न चालले ते समाप्त होतात आणि आपल्या जीवनाला एक चांगलं वळण प्राप्त होतं आणि आपल्याला एक चांगला, आपल्याकडे एक पुण्याचा साठा निर्माण होऊन आपले प्रश्न हळूहळू मार्गी लागायला सुरुवात होतात. तरी आज बुधवारची पांडुरंगाची सेवा तुम्ही करावी आणि अमावस्येनिमित्त सुद्धा स्नान करू शकता, दान करू शकता, तर्पण करू शकता. तर आपण आज या सेवा नक्की कराव्या आणि रात्री झोपताना आपण विष्णू सहस्त्रनाम न विसरता वाचावे, जेणेकरून दिवसभरात आपल्या झालेल्या चुका आणि पापांचं निर्मूलन त्याच्यात होत असतं आणि कळत नकळत आपल्याला भगवान विष्णू म्हणजे साक्षात आपल्याला पैसे देणारी देवता आहे आणि ती आपल्या पितरांनाही सद्गती देणारी देवता आहे. म्हणून आज तुम्ही विष्णू सहस्त्रनामचं वाचन नक्की करा. श्री स्वामी समर्थ.